सातारा जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते स्वर्गवासी लक्ष्मण तात्या पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त पाडळी तालुका खंडाळा येथे भव्य टेनिस स्फूर्तीचे क्रिकेट या सामन्यांचं उद्घाटन जननायक आमदार मकरंद पाटील यांचे बंधू मिलिंददादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवर खेडगावचे विद्यमान सरपंच गणेश धायगुडे पाटील, तसेच अहिरेगावचे नितीन ओव्हाळ साहेब (चेअरमन सद्गुरू कृपा डेव्हलपर्स), पाडळी गावचे विद्यमान उपसरपंच दीपक धायगुडे, माजी सरपंच दत्तात्रय एकनाथ धायगुडे, गजानन धायगुडे, प्रल्हाद धायगुडे, गणेश धायगुडे, प्रवीण दुर्गुडे, तसेच तंटामुक्ती अध्यक्ष विकास धायगुडे, हरिभाऊ माने, विलास शिंदे, भानुदास धायगुडे, संतोष ठोंबरे, दीपक दीक्षित, लक्ष्मण शेंडगे यावेळी हे मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी अबासो धायगुडेसह AVB Majha, Satara.
Two wheeler ज्या आहेत खेळाडूंच्या देखील त्याही सीमा पार करायच्या आहेत टू व्हीलर.
या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते स्वर्गवासी लक्ष्मण तात्या पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त पाडळी येथे भव्य टेनिस फुलप्लेट क्रिकेटच्या स्पर्धेचे आयोजन केले. या क्रिकेटच्या स्पर्धेचं उद्घाटन आमचे मार्गदर्शक मिलिंददादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. तरी सर्व क्रिकेटप्रेमींना जननायक आमदार मकरंदआबा पाटील यांच्याकडून मनस्वी शुभेच्छा देतो. या पाडळी गाव येथे या सामन्यातून एक खेळाडूंना व एक क्रिकेटप्रेमींना या ठिकाणी प्रोत्साहन देण्यासाठी किंवा एक त्यांना कुठंतरी एक प्रशस्त असं ग्राउंड उपलब्ध करून दरवर्षीप्रमाणे या स्पर्धा होतील हे सुद्धा या ठिकाणी आज या ठिकाणी सांगतो. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.